आपल्या आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून आज आपण नवीन व्हिडिओला ते सुरुवात करत आहोत. तर मंडळी, आज व्हिडिओ करण्यामागचा एक उद्देश म्हणजे दिनांक सात जुलैला इथे महापूर आला होता. हे जे आपण ठिकाण पाहत आहात ते संपूर्ण महापुराखाली होतं आणि येथील व्यापाऱ्यांचे बऱ्यापैकी नुकसान झालं आणि त्यांच्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. तसंच आज आठवडा बाजार देखील आहे आणि आठवडा बाजारात देखील आपण जाऊन येणार आहोत. तर इथे आपले राजाभाऊ रसाळ आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत जो महापूर आला होता सात जुलैला, तर त्याच्याबद्दल आपल्याला थोडीशी स्पष्टीकरण देतील. काका, कुठपर्यंत आला होता महापूर? पाण्याची पातळी कुठपर्यंत होती?
ते रेषा आहे ना, ते खाली ना त्या बाजूला, त्याच्या खाली सहा इंच,
हां हां, त्याच्या खाली दहा इंच, सहा इंच म्हणजे ते तारीख लिहिले त्याच्या खाली.
सहा इंच, सहा इंच, त्याच्या खाली सहा इंच.
हा, जरा दाखवूया आपण. हा जो परवा महापूर आला होता दिनांक सात जुलैला, तर आपण ते पाहता इथे साधारण सहा आठ दोन हजार अठराला इथे महापूर आला होता. त्यानंतर त्याच्या खाली जवळजवळ सहा इंच एवढं अंतर खाली जे पाण्याची पातळी होती आणि दुकानं होती ती सगळी पाण्याखाली होती. तर आणि आपल्याला एक मोठा प्रश्न आहे की ती जी नदी वाहते आपल्या जवाहर चौकातून, ती नदी आता कोणती नदी आहे, नदीचं नाव काय आहे, त्याबद्दल बराच संभ्रम आहे. कारण मी आतापर्यंत मुचकुंद नदी असंच मी उल्लेख करत आलो आहे, परंतु आता आपल्या इथे राजाभाऊ आहेत असं आहे, ते आपल्याला थोडंसं स्पष्टीकरण देतील. तर या नदीबद्दल जर थोडंसं सांगा काय.
ही नदी लोक मुचकुंदी म्हणतात, पण वस्तुस्थिती निराळी आहे.
हां
निराळी म्हणजे ही खरावतेपासून जी खाली येते आणि हा तसा मोठा व्हाळ आहे.
हां हां
आणि विचार केला तर खाडीचं पाणी आज पुलापर्यंत येतं आणि पूर्वी पावसाळ्यामध्ये पडाव तिथे लागायचे, पडावाने माल जायचा पूर्वी त्याचा पूर्ण नाटा इकडे, आणि त्याच्यानंतर उन्हाळ्यामध्ये खाली पडाव लागायचे.
हां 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 हां
मासेसुद्धा नाट्यातनं पडावाने यायचे.
हां हां
आणि नंतरच्या पुढच्या काळात मला वाटतं पासष्ट सहासष्ट नंतर एस टीच्या बसेसने ते मासे यायला लागले, नाहीतर ते पूर्वी पडावानंच यायचे.
हां अच्छा. पडाव म्हणजे मासेमारीची होडी म्हणता येईल का?
मोठे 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 पडाव,
मोठे बोट म्हणता येईल. हां, अच्छा अच्छा.
बोटीसारखे पडाव असतात, त्यातून माणसं जातात, माणसं प्रवास करतात.
हां हां
पूर्वी इथून साखरला जायचं म्हटलं तर चव्हाणवाडीला उतरायला लागायचं.
हां हां
त्याच्यानंतर जुवा जैतापूरकडून नाट्यात गाड्या जायच्या, गोष्टीची.
अच्छा. हां हां तर ठीक आहे, धन्यवाद. आणि परवा महापूर आला होता त्यावेळेला ते दुकानदार आहेत, बरेचसे व्यापारी आहेत जे आता पा-, प-, महापुराचे जे ग्रस्त झालेले आहेत, तर त्यांनी काय अवस्था होतं तर तुम्ही तुमच्यावरून सांगू शकता की ते पाणी होतं तुम्हाला दुकानातील वस्तू.
काय अडीच अडीच पावणे तीन वाजता पावसाचा जो जोर वाढला, तो पाऊसच सांगत होता की मी आज पाणी आणणार.
हां हां हां
त्याच्यामुळे काय लोक सावध होते बरेचसे, काही बेसावध होते, ते घरी बसलेले होते रविवार सुट्टी म्हणून, त्यांचं थोडं नुकसान झालं असणार.
हां हां बरोबर. चालेल, आपण पुढे जाऊया. तर ते फॅशन कॉर्नर टेलरसुद्धा आहेत आणि हे सुद्धा पूरग्रस्तमध्ये येतात. जे महापूर आलं होतं त्यामध्ये त्या याच्यामध्ये सुद्धा दुकानामध्ये सुद्धा पाणी भरलं होतं. तर आपल्याला थोडे इथले दुकानदार आहेत ते आपल्याला सांगतील. तर पाण्याची पातळी कुठपर्यंत होत होती तुमच्या दुकानामध्ये?
दुकानामध्ये चार फूट पाण्याची पातळी होती आणि अचानक पावसाचा जोर वाढल्यामुळे इथे पाणी शिरला होता.
हां, अच्छा. मग तुम्ही सामानाच्या हलवाहलव कशी काय केला? ते जे आता मशीन सगळं आहे त्या मशीनला पाणी लागलं तर खराब होऊ शकतात, बरोबर ना?
हो हो ते काही काही मशनी खराब झालेल्या आहेत, आपण बघा बघू शकता की इथे सनमायका खराब झालेला आहे, खराब झालेला आहे.
हां हां, हे ते प्लाय सुद्धा वगैरे खराब झाले आहेत. हां
तर आमची अशीच अपेक्षा आहे की शासनाने याच्यावर जे गाल उपसा आहे हे लवकरात लवकर पुन्हा चालू करावे आणि जे साईडला पॅचिंग करतात ते साईडला पॅचिंग न करता त्याची व्यवस्था दुसऱ्या ठिकाणी करावी, हीच अपेक्षा आहे.
हो हां, दुसऱ्या ठिकाणी करावे, बरोबर. हां, तर आपण पाहताय इकडे या दुकानामध्ये पूर्ण पाणी भरलं होतं. सर्व जे कपडे वगैरे आहेत, सर्व बाहेरच्या गिरायकांचे सगळे कपडे आहेत, त्याचं नुकसान होऊ होऊ शकतं, परंतु वेळेवरच ते सावध होऊन त्यांनी सामानाची हलवाहलव केली. चला, धन्यवाद. चौगुले फार्मसी आहे, चौगुले फार्मसी तिथपर्यंत पाणी होतं. तर ते राज इलेक्ट्रिकल आहे, तुमच्या भावाचं दुकान आहे, तिथे सुद्धा पाणी होतं. तिथे जाऊन आपण सुद्धा चौकशी करूया की पाण्याची पातळी कुठपर्यंत होती. आहेस काय प्रभार कुठे गेला? तर आपण आता आलेलो होते राज इलेक्ट्रिकलमध्ये आलेलो आहोत. ज्यावेळेला महापूर आलं होतं सात तारखेला, त्यावेळी इथली अवस्था कशी होती प्रभाकर?
ते पाणी आमच्या देवाच्या कृपेने पाणी वर चढलंच नव्हतं.
हां,
दुकानाच्या खालीच पाणी होतं, एक दोन एक दोन एक इंच पाणी खाली होतं.
खाली होतं.
हम्म.
हां, पण घाबरगुंडी तर उडालीच असणार ना?
हो हो, कारण पाणी खूप प्रेशरने चढलं होतं, त्याने घाबरगुंडी तर उडणारच.
हां, तर आणि हे सामान आपण बघताय, हे सामान इथं हलवायचं जर म्हटलं तर बराच वेळ जाऊ शकतो. आणि जे पाण्याचा आपण वेग पाहत होता पाहत होता तर जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटाला ते दोन ते तीन फूट पाणी वाढत होतं. तर चला आपण इथली आपण अवस्था बघितलं आणि पाणी त्या पायरीच्या पायरीपर्यंत होतं ना, त्या पायरीपर्यंत पाणी होतं. तर आता आपण जवाहर चौकातील काही दुकानं आहेत, छोट्या छोट्या टपऱ्या आहेत, त्यांच्याशी सुद्धा चर्चा करूया. इथे पावसकरांचं दुकान आहे. कुठे गेले?
आहेत आहेत, लघवीला गेले.
अच्छा, आपण पुढे जाऊया. तर आपण हे जवाहर चौक पाहत आहात. हे जवाहर चौक पूर्ण पाण्याखाली गेलेलं होतं दिनांक सात या तारखेला.
तर इथे काही आपले पानटपरीवाले आहेत. हां दादा, इथे पाणी भरलं होतं ना सात तारखेला, काय अवस्था झाली होती तुमची?
हो हो. अवस्था एकदम बिघडली होती.
हां
म्हणजे भरपूर फोर्सने पाणी आलं.
हां आणि सामानाचे नुकसान वगैरे काय?
पाऊस पण भरपूर लागला त्या दिवशी. सामानाचे नुकसान झाले.
आणि सामान हलवा हलव कशा प्रकारे केलात तुम्ही?
काढत्या वेळी हलवा काय जेवढासा पाणी कमरभर पाणी झालं आणि सामान आम्ही हे केलं.
हां, आणि पाणी पण अचानक वाढलं होतं, वेगाने वाढलं होतं.
अचानक वाढलं. हो हो, वेगाने वाढलं. आमचं भरपूर नुकसान झालं.
अच्छा, हां ठीक आहे. ठीक, पाणी येतो जवाहर चौकामध्ये. इथे खालीसुद्धा आपल्या वडापावच्या गाद्या देखील आहेत, तिथे पण आपण चौकशी करूया. हां का दा, बरे आहेत ना? हां, तर इथे वडापावची गादी आहे, राजापुरातली फेमस अशी वडापावची गादी आहे. त्या परवा जो महापूर आला होता सात तारखेला, साधारण काय अवस्था झाली होती तुमची?
हा. पण आम्ही आदल्या दिवशी सामान सर्व काढला होता सुरक्षित प्रमाणे.
साधारण अंदाज होता तुम्हाला?
हा अंदाज होता, पाऊस पडल्यावर आम्हाला समजतो थोडासा.
दोन देऊ? अच्छा, हां हां
आम्ही आज इतक्या वर्ष आहे त्याच्यामुळे आम्हाला समजतो.
हां हां हां
आज तीस पस्तीस वर्ष झाले आम्हाला इथे, त्यामुळे पुरा पाण्याची पोझिशन बघितल्यावर समजतो हा पाणी कुठे भरेल काय.
हां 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 हां
त्याच्यामुळे आम्ही आदल्या दिवशी सामान काढला होता शनिवारी दहा वाजता.
बरोबर. हां, धन्यवाद.
त्यामुळे आमची नुकसान काय फारशी काय नाही, सुरक्षित एकदम.
अच्छा अच्छा, धन्यवाद. हो हो. तर आपण पाहताय हे आहे आता राजाभाऊंनी सांगितल्याबद्दल आपण मुचकुंद नदी असं आता नाव देऊ शकत नाही, कारण त्याबद्दल थोडंसं संभ्रम आहे की कोणती नदी आहे ती. तरी पाहताय ज्यावेळेला राजापूरमध्ये खूप मुसळधार पाऊस पडतो त्यावेळेला हे नदी जे आहे ते खूप रौद्ररूप धारण करते, कारण त्या बाजूला तिकडे अर्जुना नदी आहे समोरच आणि ती तिकडून आडवी जाते, त्यामुळे इकडे पाण्याचा फुगवटा मारतो, त्यामुळे हा पाणी जो आहे तो सगळा इकडे बाजारपेठेमध्ये भरतो. तर आपण आता आठवडा बाजाराकडे आता निघूया. आपल्याला आपल्याला थोडक्यातच हा व्हिडिओ करायचा आहे, जास्त लांबवायचा नाही आहे. तर ते आपले चणेवाले शिवदेसुद्धा आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण चर्चा करूया.
एक तर त्यांच्या गावात गाड्या.
काय शिवदे साहेब, हे आपण पाहता हे आपले चना शेंगदाणेवाले शिवदे साहेब आहेत.
या साहेब, काय दहा.
तर इथे जेव्हा महापूर आला होता परवा सात तारखेला, काय अवस्था झाली होती?
माझ्या दुकानाच्या टपावर पाणी होतं.
टपावर पाणी होतं. हां हां, मग पा सामानाची हलवा हलव
आणि रात्री हलवलं.
साधारण अंदाज आला होता तुम्हाला?
हो, थोडा अंदाज आला.
हां, चला. तर इथले जे आता दुकानदार आहेत त्यांना साधारण एक अंदाज आलेला आहे की किती पाऊस पडल्यानंतर केवढ्या प्रमाणामध्ये ते पाणी येऊ शकतं, पूरस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे अंदाज असल्यामुळे ते अगोदरच इथे तयारी करून असतात, सामानाची हलवाहलव करतात.
आता आपण आठवडा बाजार या ठिकाणी आलेलो आहोत. साधारण इथूनच सुरुवात होते आठवडा बाजाराला. तर इथे देखील काही दुकानदार आहेत, त्यांना त्यांच्याशी सुद्धा आपण चर्चा करूया. <laughs> हे आमचे रिक्षावाले आहेत. महापुराच्या वेळी तुम्ही कुठे होता?
इथेच होतो.
काय कसा काय तुम्हाला अनुभव आहे महापुराचा?
भरपूर अनुभव. दरवर्षी आमच्यासाठी महापूर काय नवीन नाही.
नाही, आजचा अनुभव सांगा. आता सात तारखेचा अनुभव काय वाटलं तुम्हाला वेगळं असं?
वेगळं म्हणजे पाणी अफाट भरलं, पटापट लवकर भरलं.
अच्छा, हां, कारण वेगाने भरलं पाणी.
हा. पाऊस भरपूर, हा भरपूर वेगाने भरला पाऊस, पाऊस असल्यामुळे.
हो, हां हां, बरं, आता कुठे निघालात?
होय.
हां हां, चालेल. तर आता इथे दुकानदार आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण चर्चा करूया. तर इथे पण पाहता हे दुकान आहे, कुठलं आहे ते? कोकण. तर इथे दूध डेअरी आहे, तर ते आपण विचारूया. सात तारखेला जो महापूर आला होता आपल्या राजापूरमध्ये, साधारण काय अवस्था झाली होती तुमची? आणि पाणी कुठपर्यंत होतं? लेवल कुठपर्यंत होती पाण्याची? पाण्याची लेवल ही वरची लाल पट्टी दिसते ती, हां हां, ते आपण पाहता एवढी वरची जी लाल पट्टी आहे त्या लेवलला पाणी होतं, म्हणजे दुकान पूर्ण हे पाण्याखालीच होतं. काय अवस्था साधारण सामानाची हलवा हलव करावी लागली असेल ना? हे फ्री आदल्या दिवशीच. अच्छा अच्छा, मग साधारण अंदाज होता तुम्हाला? आता इथले, हां हां, तर इथली आता सवय झालेली आहे. इथले जे आता दुकानदार आहेत, स्थानिक व्यापारी आहेत, त्यांना आता माहिती पडलेलं आहे की प किती पाऊस पडल्यानंतर पाण्याची पातळी कुठपर्यंत वाढते. तर चला आपण पुढे जाऊया.
दुसऱ्या पण पुढे जाता येत नाही.
तर आता आपण जे दृश्य घेणार आहोत ते महापुरानंतरचं जे बाजारपेठ आहे आपला आठवडा बाजार, तेथील आपण दृश्य घेणार आहोत. तर आता आपण पाहत आहे हे जे नदीने सात तारखेला जे रौद्ररूप घेतलं होतं ते आता नदी आता पाहत आहे की ते एकदम संथपणे वाहत आहे. होय होय. <laughs> तर आपण आता पुढे जाऊया. तिथे पाहत आहे ही पावसाळ्यातून सुंदर सुंदर अशी फुलांची झाडं आलेली आहेत. हो, कांदे बटाटे कसे आहेत?
ती होती की
हो, कांदे बटाटे कसे आहेत?
कांदे बटाटे शंभरला तीन किलो.
शंभरला तीन किलो. दो, ते दोघांचे एकच दर आहे.
हां, सेम सेम. आता लसूण एकशे चाळीस रुपये लावले आता.
आणि लसूण कशी आहे? एकशे चाळीस रुपये. अच्छा अच्छा, ठीक आहे.
का हो?
नाही, असंच आम्ही व्हिडिओ करतोय ना, तर आमच्या दर्शकांना जर भाव समजू देत काय ते बाजारभाव. तर पाहताय नेहमीपेक्षा थोडी कमी गर्दी आहे बा आठवडा बाजारामध्ये. कशी पानं कशी शेकडा कशी आहेत?
चाळीस चाळीस रुपये शेकडा, वीसला पन्नास,
वीसला पन्नास,
दहाला पंचवीस.
वीसला पन्नास, चाळीस रुपये शेकडा. असं कसं?
हा, चाळीस रुपये शेकडा.
चाळीस रुपये शेकडा आणि वीसला पन्नास.
हा, पन्नास, दहाला पंचवीस.
ओके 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 ओके, ठीक आहे, बरोबर. तर इकडे पाहूया आपण, एल ई डी इकडे आहेत. कसे आहेत मित्र हे एल ई डी?
शंभर रुपये चार.
शंभरला चार. एक पेटवून दाखव.
हे पहा, हे शंभर रुपयाला चार असे एल ई डी आहेत, चांगल्या प्रकारे टिकतात ते, कारण मी पण मागे गेल्या वर्षी घेतलं होतं, जवळजवळ सात आठ महिने तरी नक्की जातात. हो हो. तर पाहताय खूप वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे एल ई डी आहेत. आणि इकडे बेकरीचं साहित्य. <laughs> काके घेताय घेताय तुम्ही? हां, घ्या घ्या, चांगले टिकले तर चांगले टिकतात ते.
हे सुपारी बघ, शंभर रुपये पाव आहे. शंभर रुपये पाव सुपारी.
तर पाहताय आठवडा बाजारामध्ये खूप कमी गर्दी आहे, म्हणजे रस्ता आपल्याला मोकळाच दिसतोय. चला, हे ते झाड पडलं होतं, पाहताय आपण इथे खाली रस्त्यावर झाड पडलं होतं महापुराच्या वेळेला.
काय हालत आहे राजापुराची.
काय हालत आहे ना, काय खरेदी करायला आलात?
होय,
बाकी काय?
बाकी ठीक चाललंय.
हां, चला येऊ.
काय
हां, तर आपण ह्या बाजूला जाऊया, कारण इकडे महापुराचं जास्त अवस्था जरा भीषण असते, कारण हे पूर्ण जे परिसर आहे हा पूर्ण परिसर हा पाण्याखाली होता. पाहताय रस्त्यावर चिखल आहे, हे पहा चिखल आहे. आपण आता पुढे चिखलात जाऊ इच्छित नाही, तिथूनच आपण शूट करूया. हे पाहताय सगळं चिखल आहे या बाजूला आणि तिकडे गाड्या पार्क केलेल्या आहेत. तर आपण नदीची दृश्य आपण त्या बाजूने घेऊया.
के पास के तो अपने ऑफिस दे दिया तुम्हाला दो हजार आमचा.
तर आपण हे बघताय फळांची आता इथे दुकानं लागलेली आहेत. हो, केळी कशी डझन आहेत?
हो नमस्ते शेठ.
कशी डझन आहेत केळी?
काय म्हणताय? हे चाळीस रुपये, पन्नास रुपये.
अच्छा अच्छा, चाळीस रुपये डझन. बरं, तुम्हाला राजापूरमध्ये महापूर आला होता सात तारखेला.
आलता की महा महापूर आलता, महापूर आलता सात तारखेला.
हो होय, आता तुम्ही बसलात आहे त्या ठिकाणी पूर्ण पाणी भरलेलं होतं.
हो, पाणी होते आले सगळं आले सगळं असं पाणी होतं.
अच्छा अच्छा, चला काय म्हणताय?
आशीर्वाद नाव कुठला चॅनल आहे?
हा महाकोकण.
कुठलं चॅनल आहे? हा.
हां हां, दादा काय येऊ. तर ते ओके, आपण बघताय ते फळांची दुकानं लागलेली आहेत. काय फाटक साहेब काय म्हणताय? चला आपण आता आतमध्ये बाजार इकडे जाऊया, जिकडे मार्केट मोठ्या प्रमाणात भरतं आठवडा बाजार, त्या बाजूला जाऊया. हो काकी, कोथिंबीर कशी आहे?
वीस रुपये.
हे वीस रुपये, खूप स्वस्त झालं आहे मग आता. आणि मेथी?
मेथी वीस,
मेथी वीस रुपये. आणि मुळा भाजी?
पालक पालक वीस आणि काय पाला भाजी दहा रुपये, स्वस्त झाली.
पालक वीस रुपये. हां हां. अच्छा, आता स्वस्त झालेलं आहे भाजी पाला. हो हो. तर तिकडे बघताय. हो, टोमॅटो कसे किलो आहेत? टोमॅटोचे रेट काय आता?
टमाटे साठ रुपये ऐंशी.
टोमॅटोचे रेट वाढलेले आहेत. आणि हे पडवळ वगैरे वीसला पाव.
वीसला पाव.
अच्छा, हे भाजी पण सगळे वीसला पाव आहेत. अच्छा, हां हां. तर बघताय इथे आता भाजीपाल्यांचे आपण भाव पाहत आहात. इथे पाहता ते वाटे आहेत, हे वाटे कसे आहेत हो?
वीस रुपये. वीस.
हे वीस रुपये वाटे आहेत पहा. पूर्वी दहा दहा रुपयाने वाटे असायचे आठवड्या बाजारामध्ये, आता ते वीस रुपयाचे झाले सर्व वाटे. हे हे सगळे वीस रुपये ना आता?
वीस रुपये.
हां हां. हे बा, हे वीस रुपयाचे वाटे लावलेले आहेत सर्व. काय नाही? हो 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 हो. हां, जरा तिकडे एकदा एकदा वाटे घ्या, वाटे घ्या एकदा परत. हां हां. तर हे पाहता हे मके कसे आहेत? मके कसे आहेत?
पन्नासला दोन आहेत, तुम्हाला तीन.
<laughs> मला तीन.
तुम्ही रिपोर्टर आहे म्हणून तीन, तुम्हाला तीन, तुम्हाला घ्यायचा.
हां हा, आपण पाहताय इथे आता मकाचे रेट सुद्धा आपण पाहूया. हां हां, येतो तिकडून येतो.
हो
हां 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 हां, आलो आलो.
हो, तिकडे मालक आहेत बघा.
हां, वाटा वीस रुपये.
वाटा वीस रुपये, वाटा वीस रुपये.
आणि हे शिमला मिरची कशी आहे?
हे वीसला पाव तीसला अर्धा, हे वीसला पाव तीसला अर्धा. टॅमॅटो चाळीसला किलो,
हां, चाळीस लाख अर्धा किलो की एक किलो?
टॅमॅटो चाळीसला किलो, हे वीसला पाव तीसला अर्धा.
हां हां, हे टोमॅटो चाळीसला किलो आहेत. आणि तिकडे आपण पाहिले ते साठ रुपये किलो होते. चला, क्वालिटीमध्ये फरक असतो, बरोबर.
क्वालिटी जरा फरक आहे.
हां हां. हे ड्रॅगन फ्रूट फ्रूट ना? हे ड्रॅगन फ्रूट ना कसे आहेत ते?
शंभरला एक किलो. एक किलो
शंभरला एक किलो. एक किलो. आणि हे सीताफळ? हे काय सीताफळ?
शंभर रुपये किलो. शंभर.
शंभर रुपये किलो. सर्व शंभर रुपये किलो आहेत. महाकोकण.
एक सौ अस्सी लगा.
हां, आहे बघ बघा.
हो, तिकडे मालक आहे बघा, मालक आमचा.
हा हा, हे मालक काय?
हे झालं एक वीसला तीन.
हा, कसे मका कसा आहे?
मका पन्नासला तीन आहे, चार किलो चार.
अच्छा, आता तिकडे तीन पन्नासला तीन देत होते, आता चार. एक वाढला, एक वाढला आहे.
<laughs> आणि कोबी कशी आहे?
कोबी वीस रुपये दोन तीस.
वीस रुपयाला दोन. आणि फ्लावर
फ्लावर चाळीस रुपये पन्नास रुपये.
चाळीस रुपये आणि पन्नास रुपये. हां, अच्छा, आकाराप्रमाणे रेट लावलेले आहेत. पाहताय. हां हां इकडे दुधी आहे. हो, दुधी कशी आहे?
दुधी दहा रुपये वीस रुपये.
दहा रुपये वीस रुपये.
दहा रुपये वीस रुपये.
हां हां ठीक आहे. आता इकडे पालाभाजी आहे, ते बघूया आपण कसे आहेत ते. हो, कोथिंबीर कशी आहे थोडी?
दहा रुपये शेठ, दहा रुपये.
दहा रुपये. आणि मेथी?
मेथी वीस.
मेथी वीस रुपये. हां, पालाभाजीचे रेट थोडेसे कमी झाले आहेत. हे कारले कसे आहे?
कारली पन्नासला अर्धा.
पन्नासला अर्धा.
अर्धा.
आणि हे दोडकं वीसला पाव.
वीसला पाव.
महाकोकण.
महाकोकण.
हो हो हां हां
पाव. तीसला पाव.
काय समजेल ना. तर आता आपण थोडं बाहेर आलेलो आहोत. तर आपण इथे हे मानसी फर्निचर पाहत आहे, जे परवा एक सात तारखेला आणि सहा आठ तारखेला पुराच्या पाण्यामुळे हे सगळं रिकामी झालं होतं, रिकामी केलं होतं. आता पुन्हा ते आता रिस्टोर झालेलं आहे.
फोटो काढता.
इकडे आपण गावठी पालाभाजी बघतोय. हो, हे पालक कशी आहे काकी?
वीसच्या दोन आहेत.
वीसच्या दोन. आणि हे मुळा भाजी आहे ना, ती कशी आहे?
वीसच्या तीन.
हां, मी व्हिडिओ करतोय, ये नंतर घ्यायला. चला आपण आता त्या बाजूला जाऊया जिकडे आता पाणी भरलं होतं नदीच्या बाजूने. तिकडे सुद्धा दुकानं आहेत. लसूण कशी आहे? साठला पाव किलो. हो, हे कशी आहे मच्छी?
जाशील कसं मुंबईला?
सुकी मच्छी, आपण बाजार सुकी मच्छी आहे. हे कसे आहेत पाकिटं?
पन्नास रुपये.
पन्नास पन्नास रुपये.
पन्नास ला.
बघा खूप छान प्रकारे सजवलेले आहेत.
हे स्वच्छ आहे, सुकवून बिकवून ठेवलेले आहे, त्याला काय अजिबात काय भंग नाही पडणार.
होय ना,
महिन्यान बिया के खोलले तरी काय नाही.
पावसाळ्यातून जरा बरं पडतं खायला ना.
हा, सुकून बिकून ठेवलेले ते व्यवस्थित, भुसटवणार नाही काय नाही.
हो हो. चला आपण इकडे बघूया. हो, कांदा बटाटे कसे आहेत? शंभरला अडीच. दोघांचे एकच रेट. अच्छा हां. हे बघा इकडे सुद्धा कांदा बटाटे आहेत आणि बाजूलाच नदी आहे, अर्जुना नदी. इकडे कडधान्यांची वगैरे दुकानं आहेत. काय दादा? हे पहा इकडे कडधान्याची दुकानं आहेत. महापूर आला होता, तुम्हाला काय कल्पना आहे का त्याची? श सात तारखेला इकडे हे सर्व परिसर पाण्याखाली होतं.
तर पाहता ही नदीच्या बाजूला असलेलं हे आठवडा बाजार अगदी अर्जुना नदी बाजूलाच आहे. तर सुकी मच्छी, ते बोंबील आहेत, सुकटा आहेत, काड आहे, तसंच जवला देखील आहे. यांचे वेगवेगळे प्रकार आपण पाहत आहे. तो जवला कसा आहे हो? आठशे रुपये पाव. किती?
ऐंशी रुपये पाव.
ऐंशी रुपये पाव. आणि याच्यामध्ये प्रकार आहेत ना हे? हां हां. आणि बोंबील शंभर रुपये पाव किलो. अच्छा, म्हणजे चारशे रुपये किलो. ठीक आहे.
रॉंग नंबर आहे.
आणि दादा हे काय आहे? हे वेगळी मच्छी वाटते जरा इथे.
माकुल.
माकुल. हे बघा, हे माकुलसुद्धा आहेत. त्यांचा कसा रेट आहे?
शंभर रुपये पाव.
ते पण शंभर रुपये पाव आहे. आणि बघ त्या बाजूला ही अर्जुना अर्जुना नदी आहे. कारण ज्यावेळेला महापूर आला होता त्यावेळेला त्याने खूप मोठं रौद्ररूप घेतलं होतं आणि सगळं इथे महापूर हाहाकार उडवला होता राजापूरमध्ये. तर आता आपण पाहता की ते संथ गतीने वाहत आहे. कारण आता जवळजवळ तीन चार दिवस पाऊस कमी आहे आपल्या कोकणामध्ये आणि आता जवळजवळ ऊन पडलं आहे साधारण. आणि समोर आपण पाहत आहात ते पुंडलिकाचं मंदिर, त्याचा कळस देखील बुडाला होता. कारण आपण जेव्हा शूट केलं त्यावेळेला कळसापर्यंत पाणी होतं आणि त्याच्यानंतर बरंचसं पाणी वाढलं होतं. आता आपण ह्या बाजूला जाऊया आणि आता आपण व्हिडिओच्या शेवटाकडे आहोत. आता व्हिडिओ आपला इथे संपवणार आहोत. तर मित्रांनो, आठवडा बाजाराचा एवढ्याचसाठी केला की आता इथे ही जी महापुराची जागा आहे ज्या ठिकाणी आठवडा बाजार पडतो आपल्या राजापूरमधील, हे पहा. तर त्यानंतरचा आठवडा बाजार कशा प्रकारे भरतो ते देखील आपल्याला पाहायचं होतं. हे पहा, इकडे सुद्धा दुकानं लागलेली आहेत आणि त्या बाजूला तिकडे आता कपड्यांची दुकानं आहेत, ते पाहूया आणि आपला व्हिडिओ संपवूया तिथेच. अरे बापरे, पाय घसरला. आता इकडे आमचे स्थानिक वडापाववाले आहेत, पावसकर, अंकुश शेठ पावसकर. काय म्हणताय?
काय म्हणता, काय म्हणताय?
हा व्यवस्थित ना?
चाललाय.
हां हां, चला आपण आता इकडे कपड्याची दुकानं लागले आहेत. ठीक आहे. तर मित्रांनो, आपण पाहिलात आठवडा बाजार, महापुरानंतरचा आठवडा बाजार. तर काही लोकांचे कमेंट्स आल्या होत्या, तसंच फोन देखील आले होते मला, कारण जास्त कमेंट्स कमी येतात परंतु फोनवर जास्त संपर्क करतात. मित्रांनो, फोनवर करण्यापेक्षा कमेंट्स करून सांगितलं तर बरं होईल, कारण सगळ्यांना ते दिसेल. आणि तुमच्या कमेंट्स ह्या पूर्ण करणारच, तुमच्या काय मागणी असतील त्या. तर इथे आता व्हिडिओ मी थांबवत आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या महाकोकण चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. जय राजापूर.